नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी गुरु चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला देतो ज्ञान, मनोरंजन आणि माहितीने भरलेले व्हिडिओ. तुला तुझ्या आयुष्यात सर्व सुख मिळो, तुझ्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होवोत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या केवळ असण्यानेच आमचं आयुष्य आनंदी आहे. तू नेहमी निरोगी आणि सुखी राहा हीच देवाजवळ प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सूर्यासारखा तेजस्वी हो, चंद्रासारखा शीतल हो, फुलासारखा मोहक हो आणि कुबेरासारखा ऐश्वर्यवान हो. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हास्य तुझ्या कुठेच जाऊ नये, अश्रू तुझ्या डोळ्यात कधीच येऊ नये. पूर्ण होवो तुझ्या सर्व इच्छा हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपला वाढदिवस वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपलं यश, आपलं ज्ञान आणि आपली कीर्ती वृद्धिंगत होत जावो आणि सुख समृद्धीचा बहर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस, महिन्याचे तीस दिवस, आठवड्याचे सात दिवस आणि माझा आवडता दिवस तो म्हणजे तुमचा वाढदिवस. वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं आयुष्य आरोग्यदायी आणि आनंदमय असो. आपला वाढदिवस तीनशे पासष्ट दिवसाच्या प्रवासाचा पहिला दिवस आहे. या वर्षाला आतापर्यंतचे सर्वोत्कृष्ट बनविण्यासाठी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. आजचा वाढदिवस आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं. ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. येणारा प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा असावा. जीवनात तुमच्या कधी दुःखाचा एक क्षणही नसावा. मनात तुमच्या जे जे असेल ते ते सर्व तुम्हाला मिळावे. प्रयत्नांना तुमच्या असेच यश मिळत राहावे. जन्मदिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मराठी गुरु चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.